नमस्कार, रेखाच रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने टेस्टी मसाला मॅगी बनवणार आहोत.
रिक्वेस्टेड रेसिपी आहे, चला सुरुवात करूया. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. जिरे अर्धा टीस्पून, बारीक कट केलेला कांदा 1 कप,
बारीक कट केलेला एक मध्यम आकाराचा बटाटा.
बटाटा शिजण्यासाठी 2 मिनिटे झाकून ठेवूया. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. 2 मिनिटे झाली आहेत. बटाटा छान शिजला आहे. मटार पाव कप,
यात तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही भाजी वापरू शकता.
टोमॅटो बारीक कट केलेला अर्धा कप, 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, मॅगी मसाला 2 टीस्पून,
चवीकरता मीठ,
कोथिंबीर छान परतून घेऊ. 2 कप पाणी. हे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवू. छान उकळी आली आहे.
आटा मॅगी 50 ग्रॅम.
याचे तुकडे करून घालू. यावर एक चीजचा स्लाइस 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 5 मिनिटे झाली आहेत. आपली मॅगी छान शिजली आहे. ऑरेगानो सीझनिंग 1 टीस्पून. हे थोडे परतून घेऊ. आपली मस्त अशी मसाला मॅगी सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.